कराडच्या सोमनाथ सूर्यवंशी आणि टोळीवर मोक्काची कारवाई डी वाय एस पी अमोल ठाकूर यांची माहिती हजारमाची ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ सूर्यवंशी व त्याच्या दोन साथीदारांवर मोकांतर्गत कारवाई केल्याची माहिती डी वाय एस पी अमोल ठाकूर यांनी दिली सोमनाथ सूर्यवंशी याचे विरुद्ध यापूर्वी कराड शहर व पुणे येथे वैयक्तिक व टोळीवर एकूण तेरा गुन्हे दाखल आहेत यामध्ये खून खुनाचा प्रकार गंभीर दुखापत गर्दी मारामारी जुगार अपहरण सरकारी नोकरांवरील हल्ले तसेच अवैध पिस्तूल बाळगलेबाबतच्या गुन्ह्यांचा समावेश असल्याची माहिती अमोल ठाकूर यांनी दिली एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड कराड शहर पोलिस ठाणे सोमनाथ सूर्यवंशी आणि पुळी विरुद्ध मोका प्रस्ताव प्रस्तावित होता माननीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर आशल दलाल मॅडम ॲडिशनल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव अपर पोलीस महासंचालक कार्यालय येथे पाठवण्यात आला होता या प्रस्तावाला यापूर्वी माननीय आय जी सरांनी परमिशन दिली होती आणि आत्ता तपासी अंमलदार मोक्याचे म्हणून माझी निवड करण्यात आली होती उपविभागीय पोलिस अधिकारी कराड तर या प्रस्तावामध्ये आपल्याला तांत्रिकदृष्ट्या तपास आपण केला तपासामध्ये आपण टोळीने कशा पद्धतीनं वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केलेला आहे दहशत राखण्याचा प्रयत्न केलेला आहे हे माननीय अपर पोलीस महासंचालक कार्यालय येथे आपण प्रेझेंट केलं आणि तपासावरती अनुषंगाने आधारित अपर महासंचालक कार्यालय यांनी मोका प्रस्तावास मंजुरी दिलेली आहे त्याअंतर्गत आपण आज चार्जशीट दाखल करत आहोत या माध्यमातून कराड शहरवासियांना कराड डिव्हिजन वासियांना विनंती आणि सूचना अशा आहेत की आपण कुठल्याही प्रकारची दहशत खपून घेतली जाणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या दहशतीवरती असेच कठोर उपाय यावरती योजले जातील या जाती एका वर्षामध्ये अंतर्गत करण्यात आलेली ही दुसरी कारवाई आहे यापूर्वी एम पी डी देखील आपल्याकडे करण्यात आलेली मोका टोळीमध्ये नावं आहेत सोमनाथ सूर्यवंशी रविराज पळसे आणि आर्यन सूर्यवंशी